सदस्य डॉक्टर Deorao Holi.
Sir, आपल्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय याच्यामध्ये समर्थन देण्यासाठी मी उभा आहे. त्या अतिरिक्त बजेट दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी अंतरिम अर्थसंकल्पामध्ये दोन हजार चोवीस पंचवीससाठी एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाची तरतूद झालेली आहे.
खालची आहे सगळे पक्ष राष्ट्रवादी सगळे.
महसुली जमा चार लाख चौऱ्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी, महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी, महसुली तूट वीस हजार वीस हजार एक्कावन्न कोटी रुपये आणि राजकीय तूट एक लाख दहा हजार दोनशे पंचावन्न रुपये आणि अनुसूचित आमच्या आदिवासी विभागा उपयोजनाकरिता पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपये नियतव्यय मंजूर केलेले आहे. अनुसूचित जाती जमातीसाठी पंधरा हजार असे एकूण माझी एक नम्र विनंती आहे की आमच्या आदिवासी विभागामध्ये ज्या पद्धतीनं नऊ पॉईंट पन्नास टक्के तरतूद व्हायला पाहिजे त्या ठिकाणी कमी आहे, म्हणून माझी विनंती आहे अर्थमंत्री महोदयांना आदिवासी विभागाला नऊ पॉईंट पाच प्रमाणे नऊ पॉईंट पन्नास टक्के प्रमाणे अतिरिक्त निधी त्या ठिकाणी मंजूर करण्यात यावे. आपल्याला या ठिकाणी महिलांसाठी विविध योजना दिल्या, शेतकऱ्यांसाठी, युवासाठी आणि इतर आदिवासी एस सी एस सीसाठी असे विविध समाज घटकांसाठी या ठिकाणी चांगला अर्थसंकल्प सादर केले आहेत. म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे एक अतिशय पूर्ण समाजांसाठी या ठिकाणी एस सी असतील, आदिवासी असतील, संपूर्ण समाजाच्या महिलांसाठी एक चांगला एक, एक लाडकी बहीण योजना राबवली, त्याबद्दल अभिनंदन करतो. आपल्याला या ठिकाणी गडचिरोली विशेषतः गरोदर माता बालकांच्या आरोग्य संस्थेमार्फत ने आण करण्यासाठी तीन हजार दोनशे चोवीस रुग्णवाहिका महाराष्ट्रात आहेत. माझी विनंती आहे की आमच्या गडचिरोली जिल्हा अतिशय मागासलेला जिल्हा आहे, त्या मागासलेल्या जिल्ह्यासाठी या ठिकाणी आपला गरोदर माता आणि बालकांचं ने आण करण्यासाठी अतिरिक्त प्रत्येक ग्रामीण रुग्णालयामध्ये दोन दोन आणि दोन दोन पी एच सी अंतर्गत एक एक गाडी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची सोय करून देण्यात यावी. आपल्याला आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत तीन गॅस सिलेंडर या प्रत्येक कुटुंबाला या ठिकाणी दिलेले आहेत. माझी विनंती आहे की तीन ऐवजी पाच गॅस सिलेंडर मोफत करण्यात यावे, जेणेकरून गरीब कुटुंबांना याचा फायदा होईल. या ठिकाणी महिला बचत गट उत्पादित केलेल्या वस्तूंना ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी संपूर्ण देशभरामध्ये वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट हा नॉर्म सिद्धांत तयार केलेला आहे, याच पद्धतीने महाराष्ट्र शासनाने सुद्धा वन डिस्ट्रिक्ट फाईव्ह प्रोडक्ट्स, जेणेकरून जिल्ह्यामध्ये पाच पाच प्रोडक्टमध्ये पूर्ण ह्या उमेदच्या मार्फतीनं ई कॉमर्स ऑनलाईन सिस्टीमना जिल्ह्यातून पाच पाच प्रोडक्ट संपूर्ण बचत गटाच्या मार्फतीनं त्या ठिकाणी उद्योग, छोटे छोटे कुटीर उद्योग केलं, त्या ठिकाणी आमच्या गडचिरोली जिल्ह्याचे सुद्धा बरेच लखोपती दिदी या मा-, या उमेदच्या मार्फतीनं तयार होऊ शकतात, त्यामुळे त्या पद्धतीनं करावे. महिलांसाठी मोफत शिक्षण योजना ही चांगली योजना केली आहे, त्याबद्दलही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अभिनंदन करतो. शेतकऱ्यांसाठी आपल्याला सर्वांना माहीत आहे नमो शेतकरी सन्मान निधी, याच पद्धतीनं आपल्याला परतफेड आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये ज्या शेतकरी मागील पाच पन्नास हजार रुपये देतो म्हटले, परंतु बरेच शेतकरी त्या ठिकाणी पन्नास हजार रुपयापासून वंचित आहेत, त्या शेतकऱ्यांना पुन्हा पन्नास हजार रुपये देण्याचे काम करावे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसाय असेल, आपला पशुसंवर्धन, पशुचारा, खुद्दचारा, मत्स्यबीज, शेळी मांडी पालन आणि अट्टल बांबू, आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये सर बांबूचा खूप मोठा आहे, परंतु त्या ठिकाणी बांबूचा व्यवस्थापन करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यासाठी विशेष अट्टल बांबू समृद्ध योजनेमध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा समाविष्ट करावे, जेणेकरून दोनच मिनिट सर, ग्रामसभा सक्षम करण्यासाठी बांबूची लागवड करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यामध्ये प्राधान्य देण्यात यावे. गडचिरोली जिल्ह्यातील आपल्या जलयुक्त शिवारमध्ये सुद्धा समाविष्ट करण्यात यावे. आपल्याला गाळयुक्त धरण, गाळयुक्त शिवार या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त लाभ मिळण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यासाठी आपला कार्यक्रम, युवासाठी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रम गडचिरोली जिल्ह्यासाठी विशेष पॅकेज या ठिकाणी करावे. आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी या धर्तीवर संपूर्ण आमच्या आदिवासी विभागाच्या सुद्धा बार्टीच्या धर्तीवर टी आर टीच्या धर्ती आपल्या टी आर टी आयला सुद्धा मान्यता देण्यात यावी, जेणेकरून आदिवासी विद्यार्थ्यांच्या जास्तीत जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी नोकरीला संधी भेटण्यात येईल. आणि गडचिरोलीच्या शबरी शबरी आदिवासी विकास विकास महामंडळ गडचिरोली जिल्ह्याच्या सगळ्या सुशिक्षित बेरोजगारांना आदिवासी विभागामधून शबरी वित्त महामंडळ देण्यात यावे. आता आपल्याला गडचिरोली जिल्ह्यासाठी ओबीसीचे हॉस्टेल्स अजूनही सुरू झाले नाही, दोनच दोनच ओबीसीचे हॉस्टेल अजूनही सुरू झाले नाही, म्हणून माझी विनंती आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये ओबीसीच्या या ठिकाणी आपण करण्यात यावे.
डॉक्टर साहेब कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
महात्मा ज्योतिराव जन आरोग्य योजना गडचिरोली जिल्ह्यामध्ये कुठलेही हॉस्पिटल इम्पॅनलमेंट नाही, म्हणून माझं विनंती आहे की गडचिरोली जिल्ह्याचे संपूर्ण उपजिल्हा रुग्णालय असतील, ग्रामीण रुग्णालय आहेत, त्या ठिकाणी या योजनेमध्ये समाविष्ट करण्यात यावे, जेणेकरून गडचिरोली जिल्ह्याचे संपूर्ण आपल्याला आपल्या रोज आपल्या बिमारीवाल्यांना ट्रीटमेंट करता येईल. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, पारधी आदिम आवास योजना या ठिकाणी एक समान दोन लाख पन्नास हजार रुपये आपण संपूर्ण घरकुल योजना आपण मंजूर करण्यात यावी. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. आणि पुन्हा एक सर, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, गडचिरोली जिल्ह्यामध्ये चांगले रोड्स आहेत, परंतु आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिशय जंगल असल्यामुळे त्या ठिकाणी रोड निर्माण करण्यासाठी दृष्टीने त्या ठिकाणी त्रास होतो, म्हणून त्या ठिकाणी आमचा फॉरेस्टच्या थोडासा अडथळ्यामुळे आमचे रोड होत नाही.
सन्मान
ते अडथळे समजा दूर झाले, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असतील, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असतील, भगवान बिरसा मुंडा रोज जोड जोड रस्ते असतील, याला जास्तीत जास्त निधी आमच्या गडचिरोलीसाठी आपलं उपलब्ध करून देण्यावे द्यावे आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संपूर्ण अध्यक्षांचे अभिनंदन करतो आणि या आपल्या अर्थसंकल्प पाठिंबा देतो.
सन्माननीय सदस्य अतुल बेनके.
धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अतुल बेनके.
अध्य- अध्यक्ष महोदय.